Nashik road police station येथील तीनशे दोन मधील हवा असलेला आरोपी गुन्हे शाखा युनिट एकने दारणा सांगवी परिसरातून ताब्यात घेत कारवाई केली आहे. नाशिक रोड पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन सह भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्यातील हवा असलेला आरोपीचा शोध घेण्याबाबत पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी गुन्हे शाखा युनिट एकला मार्गदर्शक सूचना केल्या. या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना हवा असला आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काठे यांना गुप्त बातमीदारामार्फत आरोपी प्रफुल्ल पाटील हा दारणा सांगवी तालुका निफाड परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस निरीक्षक विजय पगारे यांना देऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल काठे, नाझीम पठाण, विशाल देवरे, समाधान पवार यांचं पथक तयार करून रवाना करण्यात आलं. या पथकाने मिळालेल्या माहितीवरून प्रफुल्ल उर्फ सोनू विजय पाटील वयवर्ष एकवीस, अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक याला सापळा रचून ताब्यात घेतलं. सदर नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. सदर हवा असलेला आरोपी पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे, पोलीस निरीक्षक विजय पगारे, हेमंत तोडकर, चेतन श्रीवंत, विष्णू उगले, रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल काठे, नाझीम पठाण, धनंजय शिंदे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, समाधान पवार, विलास चारोस्कर, अमोल कोष्टी, नितीन जगताप, राहुल पालखेडे, अप्पा पानवळ, मुक्तार शेख, अनुजा येलवे यांनी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.